नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, tet परीक्षा तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि त्यासाठी ADMIT कार्ड म्हणजे प्रवेशपत्र जे आहे ते डाउनलोड करण्यासाठी, हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी आज दिनांक दहा नोव्हेंबरपासून सुविधा सुरू झालेली आहे. आता हे हॉल तिकीट मोबाईलद्वारे कसं डाउनलोड करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपण या होम पेज येणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या मोबाईलद्वारेच आपण हॉल तिकीट डाउनलोड करणार आहे. त्यानंतर इथे बघा, प्रवेशपत्र डाउनलोड करा आणि खाली उमेदवाराने नोंदणी केलेला आपला मोबाईल नंबर आणि फॉर्म क्रमांक इथे टाकायचा आहे आणि आपल्याला इथे मोबाईल नंबर आणि फॉर्म क्रमांक टाकल्यानंतर आपलं आवेदनपत्र डाउनलोड करता येणार आहे. मोबाईल नंबर टाका. जो मोबाईल नंबर आपण फॉर्मसा फॉर्म भरताना दिलेला आहे तोच मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपला फॉर्म नंबर जो आहे तो आपण जे जो आपला फॉर्म आहे त्याच्यावरच असतो. इथे बघा, हा फॉर्म आहे. या फॉर्मवर ॲप्लिकेशन फॉर्म नंबर जो आहे तो फॉर्म नंबर इथे टाकायचा आहे. दहा अंकी नंबर असतो, तो नंबर इथे टाकायचा आहे. इथून कॉपी करा आणि तिथे आपण कॉपी केलेला फॉर्म नंबर इथे डायरेक्ट पेस्ट करा आणि सर्च ADMIT कार्ड डाटा यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली शोधाच्या परिणाममध्ये आपल्या उमेदवाराची माहिती, अर्जाची स्थिती, त्यानंतर शेरा, प्रवेशपत्र क्रम, म्हणजे तुम्ही कुठल्या प पेपर एकसाठी, दोनसाठी किंवा दोन्हीसाठी जर अप्लाय केला असेल तर दोन आपल्याला इथे हॉल तिकीट इथे दिसणार आहेत. आता इथे बघा, अर्जाची स्थिती, तुमचं नाव येतं, अर्जदाराचं नाव, त्यानंतर अर्जाची स्थिती आणि पेपर एकसाठी आपण आवेदनपत्र प्रवेश घेतला होता, फॉर्म भरला होता, तर इथे आपण पेपर एकसाठीच आपल्या डाउनलोड करण्यासाठी, ADMIT कार्ड डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन दिसत आहे. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर आपल्याला हे डाउनलोड करता येतं प्रवेशपत्र. परंतु आज पहिलाच दिवस असल्यामुळे साईट जरा स्लो चालत आहे, त्यामुळे थोडा वेळ लागत आहे. तुम्ही वेळ वारंवार प्रयत्न केल्यानंतर आपल्याला नक्कीच हे डाउनलोड करता येणार आहे. इथे बघा, आपलं ADMIT कार्ड डाउनलोड होत आहे. अगदी छोटी फाईल आहे, पाचशे बेचाळीस के बीची आहे. लगेच डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर आपण उघडल्यानंतर त्या फाईलमध्ये आपल्याला आपल्या परीक्षेचं स्थळ आणि परीक्षेची वेळ ही सर्व माहिती इथे दिलेली असती. त्याचप्रमाणे हे तीन पानाचं जे ADMIT कार्ड आहे ते डाउनलोड करायचं आहे, याची प्रिंट काढायची आहे आणि आपल्याला तिथे ज्या सूचना दिलेल्या आहे ADMIT कार्डवर खाली दोन पानाच्या ज्या सूचना आहे त्या व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे आणि त्यानुसार आपली परीक्षेसाठी आपण सामोरे जायचं आहे. सर्वांना T E T दोन हजार पंचवीससाठी खूप खूप शुभेच्छा. अभ्यास तर झाला असेलच, चालू पण असेल. सर्वांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.